छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त बुधवार दिनांक 19 फेब्रुवारी 2025 रोजी भंडारा येथे जय शिवाजी जय भारत पदयात्रेचे भव्य आयोजन करण्यात आले होते. या पदयात्रेमध्ये भारतीय राज्यघटनेच्या प्रस्ताविकाचे समूह वाचन जिल्हाधिकारी संजय कोलते, जिल्हा पोलीस अधीक्षक नुरुल हसन, मुख्य कार्यकारी अधिकारी समीर कुर्तकोटी यांच्यासोबत करण्यात आले. सकाळी भंडारा शहरातील गांधी चौक येथून पदयात्रेचा शुभारंभ झाला. तत्पूर्वी जिल्हाधिकारी डॉक्टर संजय कोलते यांच्यासह अन्य विभाग प्रमुखांनी शिवरायांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. पदयात्रेमध्ये राष्ट्रीय जीवनोन्नती अभियान नगर परिषद अंतर्गत विविध महिला बचत गटांनी ऐतिहासिक पात्राच्या भूमिकेमध्ये वेशभूषा धारण करून संदेश दिला. तर भंडारा जिल्हा परिषद आरोग्य विभागातर्फे क्षयरोग मुक्तीसाठीचा संदेश देणारा चित्ररथासह पदयात्रेमध्ये शिवाजी महाराजांची आठवण करून देणारे प्रसंग दृश्य सहभागी चित्ररथातून साकारण्यात आले होते. तसेच मर्दानी खेळांचे सादरीकरण भंडारा जिल्ह्यातील आखाड्याचे खेळाडू व लेझी पथकाने केले. तर पतंजली योग विद्यापीठाच्या भंडारा केंद्राच्या वतीनं शास्त्री चौक येथे योगासनांची प्रात्यक्षिके सादर करण्यात आली. शिवाजी महाराज जयंतीनिमित्त जय शिवाजी जय भारत काढण्यात आलेल्या पदयात्रेदरम्यान जय भवानी जय शिवाजींच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेले होते. सदर पदयात्रेत भंडारा जिल्ह्यातील सर्व विभाग प्रमुख, अशासकीय संस्थांचे प्रतिनिधी, सामाजिक संस्था यांच्यासह मोठ्या संख्येने विद्यार्थी, विद्यार्थिनी व नागरिक सहभागी झाले होते. गांधी चौक येथून शुभारंभ झालेली पदयात्रा शास्त्री चौक मार्गे शिवाजी वॉर्ड येथील शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ पोहोचल्यानंतर पदयात्रेचा समारोप झाला. इंडिया न्यूज TV 24 करिता राजू आगलावे, भंडारा.